हजार लिटर हे आमचं रोजचं दूध हे आज आमचं विक्री होते. या वर्षी आम्ही प्रकल्प नवा आहे, 2 वर्ष आता आमचे पूर्ण होत आहेत, हे तिसरं आर्थिक वर्ष आहे. पहिल्या वर्षी आर्थिक वर्षामध्ये साहेब आम्ही आमच्या शेतकऱ्यांना जवळजवळ 7,500 शेतकऱ्यांना 45 लाख रुपये इतका बोनस दिवाळीला दिला. आणि आजही या माध्यमातून आणि आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठबळाच्या जीवावरती आम्ही याही वर्षी 13,000 शेतकऱ्यांना 78,094,00,684 रुपयाचा बोनस आज या ठिकाणी जाहीर करतोय. 78,94,684 असा 13,000 शेतकऱ्यांचा बोनस हा 17 तारखेपर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांनी ठेवलेली, म्हणजे आमचे शेतकरी किती प्रामाणिक आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या याच्यातून जे पैसे कट करतो ती रक्कम सुद्धा 57,30,995 ही एका आर्थिक वर्षाची आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. याचाच अर्थ 1 कोटी 30 लाख रुपये हे आमच्या शेतकऱ्यांना आम्ही या सहकाराच्या माध्यमातून उभ्या केलेल्या दूध प्रकल्पातून त्यांच्यामध्ये जमा करणार आहे. कदाचित ही उपलब्धी आजच्या दृष्टीने म्हणण्यापेक्षा खूप मोठी उपलब्धी आहे. ज्यांना याच्यामधलं ज्ञान आहे ते समजू शकतात की 2 वर्षाचा प्रकल्प, 30,000च्या वरती विक्री, 50,000च्या वरती दूध संकलन हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही दूध प्रकल्पाला ज्यांनी 80-80, 90 वर्ष ज्यांचे प्रकल्प मोठे आहेत गोकुळसारखे, त्यांनाही कधी 2 वर्षात हे जमलं नाही. हे या कोकणातल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून झालं.